बॉल तुम्ही टाका ना.
शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ख्याती आहे असे पालकमंत्री माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब या ठिकाणी स्वतः हातामध्ये बॅट घेऊन आणि मान्य सुधीरांना या ठिकाणी त्यांना बॉलिंग टाकत, स्वतः हातामध्ये बॅट घेऊन आणि मान्य सुधीरांना या ठिकाणी त्यांना बॉलिंग टाकत आहेत.
बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आता धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं क्रिकेटच्या स्पर्धा भरवण्यात येणार आहेत. आता इथं याच मैदानावर इथं सामने होणार आहेत लेदर बॉलचे आणि शिवसेना चषक इथं भरणार आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते इथं उद्घाटन होणार आहे. इथंच याच ठिकाणी क्रिकेटचे सामने होणार आहेत आणि हे जे सामने भरवले आहेत सुधीर पाटील आहेत, ते त्यांच्या शिवसेनेचे नेते आहेत ते आणि त्यांच्या वतीने इथं सामने भरवले जातात. आता आपल्यासोबत त्यांचा मुलगा असणार आहे अभिराज पाटील. नेमकं हे जे सामने आहेत हे सामने कसे भरवले जाणार आहेत आणि काय नेमकं सामन्याचं जे उद्दिष्ट आहे ते काय असणार आहे, मी तुम्हाला सर्व विषय दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 53 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत बघायला मिळेल. आपल्यासोबत आता अभिराम पाटील असणार आहेत. नेमकं आता हे सामने जे भरवले जाणार आहेत आज, त्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. काय सांगाल, आता इथं सामने भरवले जाणार आहेत, भव्य लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा इथं आणि शिवसेना चषक असं प्रथमच भरतंय शहरामध्ये, काय सांगाल?
आज या ठिकाणी आम्ही आमचे लाडके नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही भव्य क्रिकेट स्पर्धा भरवलेली आहे. भव्य क्रिकेट लेदर बॉल स्पर्धा भरवलेली आहे आणि वारंवार आमचे वडील शिवसेना नेते सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर आम्ही स्पर्धा भरवतो. जसं की गेल्या वर्षी आम्ही महाराष्ट्र केसरी भरवली. महाराष्ट्र केसरीमध्ये जवळपास महाराष्ट्रातले सर्वात मोठे बक्षीस आम्ही पैलवानांसाठी दिले, प्रोत्साहित केले.
काय दिलं होतं बक्षीस, काय होतं त्याच्यामध्ये?
महाराष्ट्र
कुस्ती, पैलवान कुस्ती स्पर्धा होती.
कुस्ती स्पर्धा भरवली होती महाराष्ट्र केसरी गेल्या वर्षी आणि तिथे बक्षीस म्हणजे जो विनर आहे त्याला स्कॉर्पिओ एन दिलती. दुसरं बक्षीस आम्ही ट्रॅक्टर दिलतं, महिंद्रा ट्रॅक्टर. आणि पूर्ण गटवाईज जे आहे 20 गट असतात, त्याच्यात 20 गटांना पहिलं बुलेट दिलतं व सेकंड आम्ही स्प्लेंडर दिलती.
अच्छा, सुधीरांना सततच स्पर्धा भरवतात, काय त्यांना खेळाचा छंद आहे?
त्यांना आवड म्हणजे त्यांचं शिक्षण स्पोर्ट्समध्ये झालेलं आहे आणि निर्व्यसनी राहण्यासाठी, युवा पिढी ह्या निर्व्यसनी राहण्यासाठी ते सतत कार्य करत राहील.
अच्छा, तुम्ही खेळ वगैरे खेळता, अण्णा रागवतात का तुमच्यावर कधी वडील तुमचे, की तुम्ही जर नाही एखाद्या वेळेस कुठला म्हणजे व्यायाम केला असं काय?
मी म्हणजे आता खोटं वाटेल, मी जर थोडं उशिरापर्यंत जरी झोपलो तर मला येऊन डायरेक्ट दरवाजा वाजवतात, अरे उठ चल व्यायाम कर. म्हणजे सतत त्यांचं माया मागं आहे.
आज पण अण्णा व्यायाम करतात का?
आज पण व्यायाम करतात सकाळी.
तुम्ही करता सोबत?
मी पण करतो, पण मी जिमला जातो आणि ते पोहायला जातात, तेवढाच फरक आहे.
काय किती वेळ बोलतात अण्णा?
अण्णा एक तास तरी पोहतात.
अच्छा, मग आता हा जो खेळ आहे, क्रिकेटचा खेळ आहे, असे खेळ इथं प्रथम, हा खेळ प्रथमच खेळला जातो इथं आणि स्पर्धा भरवली जाते. तुम्ही काय वाटते तरुणासाठी, खेळाडूसाठी?
लेदर बॉल ह्या ठिकाणी धाराशिवमध्ये आजपर्यंत तरी झालेलं नाहीये. तरी आम्ही प्रोत्साहित करतोय की लेदर बॉल खेळा, कारण काय आहे, त्याच्यात भरपूर मोठं यश आहे. जसं की मुलांना पुढं खेळता येतं, जसं स्टेट लेवल आहेत, महाराष्ट्र लेवल आहे. आता IPLला आपलाच राजवर्धन हंगरगेकर गेलेला आहे, महाराष्ट्र देशासाठी खेळायला गेला आहे व आता IPLमध्ये पण खेळतोय, दिल्ली कडून खेळतोय. त्यासाठी लेदर बॉल गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रोत्साहन करण्यासाठी लेदर बॉलकडे वळण हे करण्यासाठी आपण हे स्पर्धा घेतोय.
अच्छा, इथं कोण येणार आहे आता? उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब वरुण सरदेसाई साहेब येत आहेत, जे की आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांना आवर्जून आम्ही बोलवलं, त्यांनी होकार दिला. त्यांनी आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी आहे.
अच्छा, काय संदेश कराल तुम्ही इथं येणाऱ्या खेळाडूसाठी?
लेदर बॉल हा एक वेगळा गेम आहे. त्यांना एवढीच विनंती करतोय की लेदर बॉल तुम्ही खेळा, तुम्हाला पुढं भविष्य आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षीस म्हणजे आम्ही जो पहिला विनर येतोय त्याला आम्ही 71,000चं बक्षीस देतोय. दुसरा जो सेकंड विनर आहे, रनरअप आहे, त्याला 51,000 देतोय आणि थर्ड जो आहे त्याला 31,000 रुपये देतोय.
अच्छा, बघा इथं अभिराम पाटील यांची प्रतिक्रिया दाखवली मी. याच ठिकाणी याच मैदानावर क्रिकेटचे सामने होणार आहेत आणि यामध्ये लेदर बॉल स्पर्धा होणार आहे. इथं बक्षीस सुद्धा मिळणार आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये इथं उद्घाटन होऊन इथं खेळ भरवला जाणार आहे. इथं तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि हेच आहे क्रिकेटचं जे मैदान आहे, हे मैदान इथं थोड्या वेळामध्ये इथं महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि इथं क्रिकेटच्या सामन्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. बघूया आता थेट आपण उद्घाटन सोहळा कसा होणार आहे, पाहूया आपण थेट.
महाराष्ट्राचं अखंड हिंदुस्थानचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, माननीय आनंदी दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मंत्री महोदयाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मंत्री महोदय यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा शिवसेना चषकाचं आयोजन आयोजक मान्य सुधीर अण्णा पाटील, युवा नेते अभिराम भैया पाटील यांच्या माध्यमातून या प्रथमच धाराशिव जिल्ह्यामध्ये लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी सुधीर अण्णा पाटील, शिवसेना जिल्हा सरतो की माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. या ठिकाणी या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथमच या भव्य अशा लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माननीय सुधीर अण्णा पाटील यांच्या शुभ हस्ते मंत्री महोदय प्रतापजी सरनाईक साहेब यांचा टाळ्याच्या गजरामध्ये आपण या सत्काराला दाद द्यायची आहे. संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भेट देऊन आदरणीय मंत्री महोदयांचा सत्कार आणि सन्मान. सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो आणि मी
आमचे सर्वांचे लाडके नेते अण्णा पाटील, आमचे युवा सेनेचे नितीन लाडगे, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला हे पहिल्यांदाच जाणवलं, कारण धाराशिवमध्ये क्रिकेटच्या टुर्नामेंटच्या उद्घाटनाला किंवा ह्या कार्यक्रमाच्या सुरुवात करण्यासाठी मी पहिल्यांदाच आलेलो आहे. परंतु आमच्या लाडक्या बहिणीची एवढी मोठ्या संख्या बघून मला असं महिलांचे हे स्पर्धा आहेत का फक्त असा विचार मला या ठिकाणी पडला आहे. पुरुषांचे पण आहे ना, पण महिलाच जास्त दिसत आहेत. बाकी सगळे व्यासपीठावर माझ्या अंदाजाने शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये सगळे बिझी असतील. परंतु अण्णा खूप बरं वाटलं की ह्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या तरुणींना ह्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली आहे आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच लेदर बॉलचा सुद्धा वापर करून त्या स्पर्धा आपण आयोजित करताय. धाराशिव जिल्हा म्हटल्यानंतर आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब जे मुख्य नेते आहेत, त्यांचं ह्या जिल्ह्यावर विशेष प्रेम आणि तशा पद्धतीनं पूर्ण त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून अण्णांनी हा शिवसेना चषकाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केलेला आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये असेच उपक्रम आपण आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन राबवित राहाल अशी सदिच्छा व्यक्त करतो. आमच्या ज्या महिला भगिनी आहेत, आमच्या मुली आहेत, सगळ्यांना शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये तुमच्यातीलच खेळाडू या राज्याचं आणि ह्या देशाचं प्रतिनिधित्व सुद्धा करू शकतील अशी अपेक्षा मी ह्या धाराशिवचा पालकमंत्री या नात्याने व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि एक गोष्ट मात्र निश्चितपणे सांगतो की आपले जे खेळाडू आहेत, भले महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, मुंबई क्रिकेट असोसिएशनशी संलग्न काही संस्था आपल्या स्वतःच्या सुद्धा आहेत. तर या क्रिकेटला मोठं करण्यामध्ये आणि प्रामुख्यानं आपल्या ह्या जिल्ह्यातील खेळाडूंना मोठं करण्यामध्ये जे काही योगदान प्रताप सरनाईकचं लागेल ते निश्चितपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून मी देईल याची ग्वाही देतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अण्णाचं काय करायचं? क्रिकेट असोसिएशन आहे का? अरे वा अण्णा, तुमचं काय काय एकदा लिस्ट द्या. काय होतं एकदा मग हा मला सांगता आधी एवढी शाळा आहे, नंतर मग एवढे शिक्षक आहेत, नंतर मग आता हे कळलं की तुमचं क्रिकेट असोसिएशन, नंतर कुस्ती, मॅटची कुस्ती, आपल्या मातीतली कुस्ती, हा पण आणि कुस्ती तर अशी कोणाबरोबर तुम्ही खेळत नाही, फक्त खेळवता खेळाडूंना. त्यामुळे अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आमच्या शिवसेनेचं नेतृत्व आहे. त्यामुळे अण्णांसारखे सगळे सहयोगी आमच्याबरोबर आहे, म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये वेगानं शिवसेना फोफावत आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांची मदत, मला सहकार्य लागणार आहे आणि ते सहकार्य निश्चितपणे मी करील. खेळाडू मोठा झाला तर निश्चितपणे आपला जिल्हा मोठा होतो. हा इतिहास आहे. कित्येक खेळाडू कित्येक तळागाळातून निर्माण झालेले आहे. म्हणजे जसं मुंबईतून क्रिकेट मोठं झालं तसं आपल्या ह्या सगळ्या ग्रामीण भागातून कुस्तीसुद्धा मोठी झाली आहे. त्यामुळे या कुस्तीला मोठं करण्यासाठी, लाल मातीतली कुस्ती असू द्या किंवा मॅटची कुस्ती असू द्या, मोठं करण्यासाठी निश्चितपणे प्रताप सरनाईक पालकमंत्री या नात्यानं तुमच्या पाठीमागे उभा राहील. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे स्वतः आपल्या हातामध्ये बॅट घेऊन आणि त्यांना धाराशिव जिल्ह्याचे शिवसेना संघटक सुधीरअण्णा पाटील हे आणि सुद्धा बॅटिंग या ठिकाणी करण्यासाठी मान्य प्रतापजी सरनाईक साहेब तयार आहेत.
बॉल तुम्ही टाका ना.
शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ख्याती आहे असे पालकमंत्री माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब या ठिकाणी स्वतः हातामध्ये बॅट घेऊन आणि मान्य सुधीरांना या ठिकाणी त्यांना बॉलिंग टाकत आहेत. हा योग अतिशय
थोडं थोडं थोडं.
पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते इथे क्रिकेटच्या सामन्याचं उद्घाटन झालेलं आहे.
उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असे मी जाहीर करतो.
आपल्यासोबत सुधीर अण्णा पाटील आहेत. काय सांगाल, आता इथे पालकमंत्री आले होते आणि परिवहन मंत्री आहेत, तिथे कार्यक्रम झाला इथं उद्घाटनाचा.
आणि पुढील टीम ज्या या ठिकाणी ज्यांचा टॉस झालेला आहे मंत्री महोदयांच्या हस्ते, भागीरथी परिवार धाराशिव विरुद्ध डॉक्टर VMGMC
आजचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे वाढदिवस आणि शिवजयंती जन्मोत्सव या दोन्ही याचा योगायोग साधून आपण दरवर्षी शिवसेना चषक म्हणून हा लेदर बॉल क्रिकेट लेदर बॉलचा याचा सामन्याचं आयोजन या वर्षापासून सुरू केलेलं आहे.
team Solapur या दोन्ही टीम मध्ये हे सामने खेळवले जातील. 20 ओव्हरचा 20-20 सामना या ठिकाणी खेळवला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
हे आयोजन आपण दरवर्षी करणार आहेत. आपलं या जिल्ह्याचं क्रिकेट असोसिएशन आहे, उस्मानाबाद जिल्हा क्रिकेट असोसिएशन, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण आज आयोजित केला आहे. आदरणीय पालकमंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथम त्यांचा मी आभार मानतो. आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी एक आश्वासन देऊन गेले की येणाऱ्या काळामध्ये क्रिकेटसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण थोडा मागासलेला जिल्हा म्हणून या क्रिकेटचं थोडा आपण मागास होतो, परंतु चांगले कोच आणणं, चांगलं कोचिंग करणं आणि या नवीन पिढीला एक चांगल्या पद्धतीनं क्रिकेटचं कोचिंग देणं या माध्यमातून आपण हे आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामधून आपला आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आपले मुलं गेली पाहिजेत हा आमचा हेतू आहे. खो खो मध्ये आपण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राच्या टीमचा कॅप्टनही आपला आहे खो खोचा. मुलीचा आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आज खो खोचे सामने झाले त्याच्यामध्ये आपण भारताच्या याच्यामध्ये अश्विनी शिंदे असेल, योगिनी शिंदे असेल, या सर्व मुली भारताच्या यानं नेतृत्व केलं त्यांनी खो खो संघाचं. ते उस्मानाबाद जिल्ह्याच्या विद्यार्थिनी आहेत आणि आमच्याकडे 40 वर्षापासून खो खो होता. येणाऱ्या काळामध्ये कुस्ती आणि क्रिकेटला आपण या जिल्ह्यामधून विद्यार्थी घडवण्याचं काम ठरवलेलं आहे, ते आम्ही करणार आहे.
अच्छा, तुम्ही सतत असे खेळाचे सामने भरवताय, कुस्त्याचे पण सामने घेतले होते, बक्षीस दिलं होतं, आता ह्याचे क्रिकेटचे सामने भरवताय, काय नेमकं?
कसं आहे लक्षात घ्या की आजकाल खेळामध्ये फार पूर्वी काय होत होतं की खेळाडूला काही महत्व नव्हतं, पण आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारने या खेळाडूसाठी एकतर प्रत्येक नोकरीमध्ये 5% 2% आरक्षण दिलेलं आहे. खेळ आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. त्या माध्यमातून मुलांना DYSP असेल, PSI असेल, PI असेल, अशा नोकरीच्या संधी मिळत आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये खरं तर वातावरण चांगलं आहे, म्हणजे इथं प्रदूषण नाही, अतिशय चांगले खेळाडू इथं घडू शकतात. याचा हे ध्यास धरून संस्थेच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आपण या सर्व खेळांना कुस्तीचे गेल्या वर्षी आपणाला माहिती आहे की महाराष्ट्र केसरी आपण घेतलं होतं आणि त्याच्या माध्यमातून एक कुस्ती संकुल इथं उभं राहिलं. आज आमच्याकडे 100 चांगले 5वीपासून ते म्हणजे ज्युनियर कॉलेजपर्यंतचे पहलवान तयार झालेले आहेत. आज राज्यस्तरावर काही खेळाडू आपले कुस्तीमधून गेलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये क्रिकेटमधून सुद्धा असे खेळाडू जायला पाहिजेत ह्या हेतून आज आम्ही हा कार्यक्रम घेतला होता. आणि येणाऱ्या काळामध्ये सतत हा हे जे ग्राउंड आहे हे क्रिकेटसाठीच आम्ही स्पेशली बनवलेलं आहे, त्याच्यामुळं चांगले खेळाडू तयार व्हावेत हे हेतू आहे.
अच्छा, बघा इथं उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये इथं प्रथमच लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आलेली आहे आणि त्या निमित्तानं इथं जे आयोजन केलं होतं ते सुधीरांना पाटील यांच्या माध्यमातून इथंच आता क्रिकेटचे सामने भरवण्यात जाणार आहेत आणि इथं महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री यांच्या हस्ते या खेळाचं, या सामन्याचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलं आहे. मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.